ज्ञानदीप लावू जगी.
लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा.
कारण आता सगळ्या वारकऱ्यांना एकच वेध लागलेला आहे. आषाढी निकट आला कार्तिकीचा हाट. आता आपल्या सगळ्यांना सोहळा, चला जाऊ पाहू डोळा, आले वैकुंठ जवळा सन्निध पंढरी तोंडावर आलेली आहे. हो, अगदी जवळ आलेली आहे. मग आपल्या वारकरी संप्रदायामध्ये वटसावित्री पौर्णिमा झाली ज्येष्ठाची की पंढरीचे वेध लागतात. त्या अनुषंगाने आपण या अभंगाची निवड केलेली आहे. कारण सगळ्याच जातवान वारकऱ्याला आता एकच डोक्यात आहे, कोणतं? करीते टकळा पंढरीचा, हरे करीते टकळा पंढरीचा.
हे करते टकळा पंढरीचा, करते टकळा पंढरीचा.
संपदा सोहळा, संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा, संपदा सोहळा, संपदा सोहळा नावडे मनाला.
संपदा सोहळा, संपदा सोहळा नावडे मनाला. संपदा सोहळा, संपदा सोहळा नावडे मनाला.
लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा. जावे पंढरीची, जावे पंढरीची, जावे पंढरीची आवडे मनाची, जावे पंढरीची, जावे पंढरीची, जावे पंढरीची आवडे मनाची.
लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा. जावे पंढरीचे, जावे पंढरीचे, जावे पंढरीचे आवडे मनाचे. जावे पंढरीचे, जावे पंढरीचे, जावे पंढरीसी आवडे मला, आवडे आवडे मला.
आता वारकऱ्याला एकच एक सरे सोस माहेरासी जावे, तो कामने जीवे घेतलासे, sampada sohala navade manala, करीते टकळा पंढरीचा. पंढरीचे वेध लागलेले आहेत. आणि मग वारकरी संप्रदायाचा परिचयच वारी या साधनेने होतो. तो वारकरी आणि अशा वारकऱ्याची जी परंपरा त्याला वारकरी संप्रदाय म्हणतात. मग वारी महत्वाची, त्यामध्ये आषाढी कार्तिकी या दोन वाऱ्यांना विशेष महत्व आपल्या वारकरी संप्रदायामध्ये. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची,
आषाढी कार्तिक तुझ्या गोंधळाचे दाटे हो,
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाचे दाटे हो,
आषाढी कार्तिक तुझ्या गोंधळाचे दाटे हो.
पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी हो,
पुंडलिक देवता शोभे वाळवंटी हो,
पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी.
पुंडलिक देवता शोभे वाळवंटी.
एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवोनी कटी,
एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी कटी हो,
एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवोनी.
एका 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 जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी कटी हो.
उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो बोला उदो बोला
उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्ण माई माऊलीचा. उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्ण माई माऊलीचा, माऊलीचा.
म्हणून पंढरपूरची वारी आपल्याकडे फार महत्वाची आहे. वारी ही साधना आहे. मग ऐका मंडळी, संसारामध्ये क्रिया महत्वाची आहे आणि परमार्थामध्ये भावना महत्वाची आहे. संसारात भावनेला किंमत नाही आणि परमार्थात क्रियेला किंमत नाही. उदाहरणाने आणि प्रमाणाने सिद्ध करून दाखवतो. संसारात भावनेला किंमत नाही, संसारात क्रियेला किंमत आहे. पहा तुम्ही, व्यायाच्या घरी गेल्यावर व्यायानं उठबस कशी केली, माणसे हे पाहतात का त्याची माणुसकी पाहतात? बोला की. अजून सोपं करतो. मुला मुलीच्या लग्नाची बैठक जेव्हा बसते तेव्हा लोक माणुसकी पाहतात का पैसा पाहतात? काय म्हणणं काय तुमचं? हा, माणुसकी. तुम्ही कीर्तनात आहेत म्हणून माणुसकी म्हणलात.
सध्या कोणी माणुसकी बघत नाही, कोणी माणुसकीला पाहत नाही, नाही पाहत. महाराज ऐका, संसारात क्रिया महत्वाची, तिथे भावना महत्वाची नाही. जुने कीर्तनकार मंडळी दृष्टांत देत असतात, फार साधा दृष्टांत आपण अनेक वेळा ऐकलाय, पण या सिद्धांताला फार चपलाक आहे म्हणून त्याची आवृत्ती करतो. लाडाचा जावई खूप दिवसानंतर सासरवाडीला गेला. सासरवाडीला गेल्यानंतर त्याला वाटलं आता आत्या मामी काहीतरी चांगलं चुंगलं करून खाऊ घालतील आपल्याला, या भावनेनं गेला. पण खरं तर त्या सासरवाडीमध्ये थट्टा करणारं नातं वेगळं असतं. कोणतं नातं असतं? मेहुणीचं. मेहुणी म्हणजे बायकोची आजी, हा बायकोची बहीण. नाही, मला त्याचा अभ्यास नाही, तुम्ही असं सावध करत जा मला अधूनमधून. मेहुणीचा अबाधित हक्क असतो, ती कोणाची थट्टा करू शकते? दाजीची करू शकते. पण सासूलाच वाटलं जावायची थट्टा करावं, हे बरं नाही वागणं. पण सासूला वाटलं कोणाची थट्टा करावं? जावयाची करावं. म्हणून सासूना जावयाला जुने कीर्तनकार म्हणजे फार गमतीनं सांगायचे. जावायला अशी पत्रवाळी वाढली, म्हणजे जावाई बापू ह्याला चांदीचं ताट समजा. जावाई मला ताटावरच खायचंय, ताट थोडीच खायचंय आपल्याला, असू दे काय हरकत नाही. नंतर मामी आली आणि तिनं पिठलं वाढलं. जावाई बापू ह्याला श्रीखंड समजा. जावयाचा 25 डिग्रीने ताप वाढला. बघू म्हणे अजून काय असलं तर. त्यानंतर अजून थोड्या वेळानं सासूबाईनं वाळलेल्या भाकरीचे तुकडे टाकले आणि जावाई बापू याला पुरी समजा. आता मात्र जावयाचा फुल ताव चढला. जावानं बाई मागासारी खास एवढ्या जोऱ्यात सासू आपल्या घालवायची नाही वर जाग्यावर जाईन म्हणजे तुम्हीच घालिली ना, आम्हाला काय सांगत होते? एक मुस्काडात मारली. जावाई म्हणला मामी ही मामानं मारली असं समजा. विठाला इथं पिटल्यावर श्रीखंडाची भावना होणं शक्य नाही, भाकरीवर पुरीची भावना होणं शक्य नाही. इथे श्रीखंडच पाहिजे, इथे पुरीच पाहिजे. म्हणून संसारात क्रिया महत्वाची, परमार्थात क्रिया नाही महत्वाची, परमार्थात भावना महत्वाची. म्हणून पहा, भगवान शंकराला किंवा आदिशक्तीला वाहण्याकरता नाही तुम्हाला फुल मिळालं, हातात तांदूळाचे 4 दाणे घेतले आणि त्या आदिशक्तीला सांगितले, आई जगदंबे हो, तव तत्वम न जानामी, मी तुझं तत्व जाणू शकत नाही. आता जे काही आहे याच्यात गोड मानून घे तरी ती प्रसन्न होते. ज्ञानोबराची उभी आहे. एर पत्र पुष्प फळ हे भजावया मिस केवळ, वाचून आमचा लाग निष्कळ भक्ती तत्व. ज्ञानोबाराय म्हणतात येत भक्ती एक मी जाणे, तेथे साने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलतया हो. तुकोबाराय म्हणतात हो, अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी,
अंतरीचे घेतो गोडी, अंतरीचे घेतो गोडी,
अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी.
अंतरीचे घेतो गोडी, अंतरीचे घेतो गोडी.
पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची, अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची. देव सोयरा देव सोयरा देव सोयरा देव सोयरा, पाहे जोडी
बाबाची, पाये जोडी बाबाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा देव सोयरा.
अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी,
अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी.
पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची, पाहे जोडी भावाची. देव सोयरा देव सोयरा देव सोयरा देव सोयरा, पाहे जोडी
बाबाची, पाये जोडी बाबाची, पाहे जोडी भावाची देव सोयरा,
देव सोयरा,
देव सोयरा, देव सोयरा.
पाहे जोडी भावाची. देव भाव पाहतो. किती प्रमाणात देव. तुकोबाराय म्हणतात गिरीधर लाल तो भाव का भूका. त्याला भाव पाहिजे. आणि ऐका मंडळी, साधनेत परमार्थात भाव कधी निर्माण होतो? जेव्हा वस्तूचा महिमा आणि परिचय होतो तेव्हा. जेव्हा या वस्तूचा परिचय नसतो तेव्हा भावना नाही निर्माण होत. परिचय फार महत्वाचा. एका माणसावर कर्ज झालं, जसं माझ्यावर झाले आता तसं. खरंच कर्ज बाजारी बाबा, कर्ज बाजारी झाला. एका सावकाराकडून जुन्या काळात 1000 रुपये घेतले व्याजानं, ते काय फिटेनात. सावकार म्हणायचा, बाबा राहिलं मुद्दल वरच वरच तर आणून दे. पण काय करावं, कधी निसर्ग साथ दिला तर बाजारपेठ साथ देईना, बाजारपेठेनं साथ दिली तर निसर्ग साथ देईना, दोघांनी साथ दिली तर घरात काहीतरी खड्डा पडायला लागला, अडचणीच अडचणी. तुम्हाला मालक देईन, बुडवणार नाही. शेवटी सावकार म्हणला, एक कर रे, असा तर पैसा तुला फिटत नाही, माझ्या शेतात कामाला येत जा म्हणले, आणि महिन्याला 10 रुपये काटून जेवढं निघल तेवढं वर्षात बघू. जुना काळ आणि हिवाळ्याचे कडक थंडीचे दिवस, आणि कडक थंडीच्या दिवसात गावाला पाणी देण्याकरता हा गेला. कडाक्याची थंडी, सरकार मायबापाचे उपकार, रात्रीची लाईट, कडाक्याच्या थंडीत पाणी द्यायला गेला. हातपाय पार थंडीने त्याचे आकडून गेले, काकडून गेले. काहीतरी शेकावं म्हणून पाण्याच्या बाहेर आला तर सगळा कचरा ओला झालेला होता. योगायोगानं त्याच्या शेताच्या बाजूने एक मोठा हायवे जात होता. त्याला वाटलं हायवेवर जावं, काही कोरडं कागद मिळाले तर आणावे, पेटवावे आणि हात जे आखडलेत ते जरा मोकळे करावे म्हणून रोडवर गेला. पण पहा ना, दैव देतन प्रारब्ध नेतं म्हणतात तशी गत. त्याच रस्त्याने एक सावकार चालला होता आणि त्याची 500-500 रुपये नोटाचे 50 बंडलाची पिशवी रस्त्यात पडली होती. तुम्हाला एवढी मोठी बॅग कस काय रस्त्यात पडली? कीर्तनात पडत असते, टेन्शन घेऊ नका तुम्ही, कीर्तनात पडत असते, ती पडली. पण हा जो होता ना, कोण हा शेतकरी, जो 1000 रुपयासाठी 10 रुपयासाठी काम करत होता, त्यानं आयुष्यात कधी 500ची नोट पाहिलेली नव्हती. त्याला पिशवीवर कोरडे कागद भेटले. काय कागद भेटले म्हणला राव, काय भेटले? कोरडे कागद. त्यानं पहिलं बंडल घेतलं आणि त्याला काडी लावली.
कसं वाटतंय लोकाला? खोटा पैसा जाळलेला सुद्धा सहन होत नाही महाराज. सगळ्यांच्या मनात असं कालवायला लागले, अरे अरे. आणि बघता बघता त्याने तेवढे 50,000 रुपयाचे 50 बंडल जाग्यावर पेटवले आणि शेकत बसला. का बरं? का वस्तू मिळाली नव्हती का? मिळाली, पण भावना का निर्माण झाली नाही? त्याची परिचयच नाही. मग दुर्योधनाला देव भेटला का कळाला नाही? भेटला, पण कळाला नाही. परिचय फार महत्वाचा आहे. जसा परिचय महत्वाचा आहे तसा महिमा कळणं फार गरजेचं आहे. महिमा किंमत वाढवतो. कीर्तनकाराच्या कोणी पाया पडल अथवा न पडल, पण सहज बाबाजीने पुकारलं. आजच्या बाप कीर्तनकाराच्या पायात लई ताकद. जो कोणी आजच्या कीर्तनकाराच्या पायाला हात लावील, हो, ज्यांना लेकरं होत नाही त्यांना लेकरं होतात, ज्यांचं जमत नाही त्यांना बायका भेटतात. हो महाराज, एक तरी पाया पडायचं राहील का बिना लग्नाचं तरी? महाराज, लोकाला जर कळालं ना बाबाच्या पायात ताकद, ते पाय तोडून न्यायला बसले. म्हणजे ध्यानात ठेवा. भावना का निर्माण झाली? महिमा कळाला तेव्हा. याला एक दृष्टांत फार गोड आमचे गुरुजी देत असतात. एक मोठ्याच बाजारपेठेमध्ये एक पोरगा पेन विकायला बसला होता. 5ला 1 10ला 2, 5ला 1 10ला 2. प्रत्येक जण यायचं आणि म्हणायचं, का रे कितीला दिला पेन? आणि मालक 5ला 1 आणि 10ला 2, 10चे 3 दे. आपल्याला एक घाण सवय गरीबाला पाडून मागण्याची. बरं, पाडून कोणाला मागतात? चपलावाल्याला, भाजीपाल्यावाल्याला, बरं डॉक्टरला म्हणेल तेवढे, वकिलाला म्हणेल तेवढे, महाराज आपलं म्हणेल तेवढे. आणि कोणाला कुठं भाजीपाल्यावाले, चपलावाले, भांगारवाले ह्याच्याकडे 2-2 रुपये पण पाडून मागतात. ह्या बाया तले उरपाट्या काळजाच्या पाडून मागण्याच्या बाबतीत. माणसाचं बरं जराचं. एक बाई छत्री घ्यायला गेली महाराज दुकानात. दुकानदाराला म्हणले, कितीला रे छत्री? तुम्हाला मावशी 100 रुपयाला, 50ला दे. तर मावशी 50 रुपयात काय येतो? सकाळी सकाळी चला 70ला घ्या, 35ला दे. तर मावशी सकाळी सकाळी काय डोक्यावर पडल्या काय, पिऊन आल्या का असं मला म्हणतो म्हणावं वाटतं ना म्हणले, पण डोक्यावर पडल्या का काय? 35ला काय येतं? बरं जाऊ द्या, सकाळची वेळ आहे, तुम्ही 50 म्हणले ना, 50ला घ्या. म्हणजे 25ला दे. ते म्हणे मावशी 25 तरी कशाला देते, फुकटच नाही ना, मग 2 दे म्हणली. या कोण आहे भागत, मग 2 दे, या कोण आहे भागत.
मग 2 दे म्हणले. तात्पर्य मला एवढं सांगायचं मंडळी की कोणाला गरीबाला पण कधीतरी ध्यानात ठेवत जा, सगळं जग तुम्हाला लुटायला नाही बसलं, काही लोक जगायलाही बाजारपेठेत आले, त्याचं भान ठेवत जा. सगळेच लुटायला नाही बसले, काही जगायलाही बसलेले. 10चे 3 दे, नाही भेटणार. सोन्याचा दुकानदार होता, त्यानं त्या पोराला जवळ बोललो, का रे शाळेत जात नाही तू? जातो सावकार. गेला नाही म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत, पेन विकत बसला. काय करावं सावकार, मायबाप नाहीत, आजी आहे, तिच्या मोलमजुरीनं कसं तरी घर भागतं, माझ्या शाळेची फी भागत नाही, शाळेच्या फीला मदत व्हावी म्हणून सुट्ट्याच्या काळात मी हे काम करतो. पण ठरवलंय सावकार साहेब, मी ठरवलंय थोडं जगल पण स्वाभिमानानं जगल, कोणाकडे भीक मागून जगणार नाही. स्वाभिमानी होतो पोर. वा वा, किती फी रे तुझी शाळेची? म्हणजे 5000 रुपये. मग पेन विकत का नाही? म्हणजे सावकार 5ला विकला तर कसे तरी मला 1.5 रुपये उरतो म्हणे, आणि लोक 10चे 3 मागतात, कुठून देऊ मी, कुठून देऊ, मला पडत नाही ते. बरं इकडे तुला एकाच पेनची तेवढी किंमत मिळून देतो म्हणले. कसं शक्य? तू ये दुकानात. त्याने त्यातला एक पेन घेतला आणि ज्या वेल्वेटच्या मैरबीमध्ये ब्रासलेट आणि गंठण ठेवलं जातं सोन्याचं, त्याच्यात पेन ठेवला. प्रत्येक जण विचारे, सावकार हा पेन इथे कसं काय ठेवला आहे? म्हणतो का पेन काय सामान्य काय म्हटलं. म्हणजे कोणता पेन आहे? म्हणजे भारत जेव्हा स्वतंत्र झाला त्याची लिखापडी या पेननं झाली मला. भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा त्याची लिखापडी या पेननं झाली. म्हणजे तुम्हाला कसं काय मिळाला? गेलो तो म्हणे लंडनला, तिथून आणला म्हणे. असं सावकार मला जुन्या वस्तूचा संग्रह करायची आवड आहे, तेवढा पेन द्याल का हो? विकायला नाही आणला, विकायला नाही. द्या राव सावकार, त्याची काय किंमत असेल ते घ्या. अहो नाही हो जमणार. अहो असं नका करू, तुम्ही अजून काय आणाल आणि सोन्याच्या दुकानात तुम्ही काय करणार ह्या पेनचं जुन्या? द्या राव, द्या राव. त्याचा आग्रह पाहून सावकार मला पाहिजे ना, इकडं पहा, मी काय हा फुकट आणलेला नाही, विकत आणलेला आहे आणि मला याच्यात कमवायचं नाही, याच्यात आपल्याला रुपया कमवायचा नाही, आलेल्या किमतीत द्यायचं. तुम्हाला एक सांगतो बाबा, इंग्रजीमध्ये काही काही शब्द सायलेंट असतात, लिहिले जातात पण त्याचे उच्चार केले जात नाहीत. इंग्रजीत काही शब्द सायलेंट असतात, मराठीत वाक्याच्या वाक्य सायलेंट असतात. जेव्हा दुकानदार तुम्हाला म्हणतो ना मला ह्याच्यात काहीच कमवायचं नाही, त्याच्यात अख्खं एक वाक्य सायलेंट आहे, मी तुम्हाला चुना लावलेला आहे. आणि जेव्हा पोरगा पोरगी पाहिला जातो तर नवरीचे मायबाप म्हणतात आमची पोरगी म्हणजे गरीब गाय. ह्याच्यात एक वाक्य सायलेंट आहे, तिला शिंग आहेत, गाय तशी गरीबच आहे, तिला काय आहेत? शिंग आहे. जपून विठाला विठाला.
तात्पर्य मंडळी, दुकानदार मला बाबा मला फुकट नाही, आलेल्या किमतीत मला कमवायचे नाही. कितीला आणला सावकार? मला 25,000 रुपयाला. लगेच त्यांनी काळपट 50 नोटा मोजून दिल्या, लगेच त्याने घेतल्या. याला पेन मिळाल्यामुळे तो खुश होऊन गेला. सावकार सज्जन होता, त्याने त्या पोराला सांगितलं, अरे 1 वर्षाची काय, चल 5 वर्षाची फी तुझी भागली. त्याला 25 दिले, तोही खुश होऊन गेला. आणि सावकाराची जेवणाची वेळ झाली, तोही तिकडे निघून गेला. आणि ह्याने चालू केल्यामुळे मी इकडे निघून आलो, पुढं काय आपल्याला माहित नाही. तात्पर्य, पेनची किंमत किती होती? 5 रुपये. काय भाव होता त्याचा? 5. पण त्याचा 25,000 रुपये भाव का झाला? त्याचा महिमा कळाला म्हणून. म्हणून परमार्थामध्ये आराध्याचा, क्षेत्राचा परिचयही असला पाहिजे आणि महिमाही असला पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्याला पंढरीविषयी भाव निर्माण होणार नाही. तुम्हाला तुकोबारायचे 2 प्रमाण सांगतो क्रमानं.